लढा आहे तर तो एकजुटीने आम्ही शांततेने, आता तरी आम्ही शांततेने लढाई लढतोय, कारण आमच्या हा पोटाचा विषय आहे, आमच्या रोजगाराचा विषय आहे. आमच्या काही पिढीने ही जागा कंपनीसाठी कवडी मुलांना दिली होती आणि त्यांना असं वाटलं की चला इथे कंपनी येते तर आमच्या मुलांना रोजगार मिळेल. मग कंपनी आज हे लोक काढून यांचं पोट भरण्यासाठी इथे टावर बांधतात. मग या टावरमध्ये जर काम चालू असताना हे काम किती वर्ष असणार आहे? चार ते पाच वर्ष. मग बाहेरची लोक इथे येणार आणि रोजगार करणार, मग आमची मुलं कुठे जातील, आमची पिढी कुठे जाईल?
तर एक नाही की ठाणे महानगरपालिका आणि कोणीही आर्किटेक्ट असेल यांना परमिशन भेटत पन्नास माला टावरची, पण गावकऱ्यांचं परमिशन काय नाही भेटत. ठाणे महानगरपालिका आणि कलेक्टर काय देत नाही,
आमची कैफियत हीच आहे की आम्ही सगळं प्रशासन असू दे, पोलीस असू दे किंवा बिल्डर असू दे, आमचं एवढंच म्हणणं आहे की आम्हाला रोजगार पाहिजे, आम्हाला कोणाची भीक नको आहे. आम्ही स्वतः हक्काने काम करणार. आमची मुलं इथे युवा पिढी आहे, त्यांना हक्काचं काम पाहिजे, हक्काचा रोजगार पाहिजे.
काय रोजगार नाही भेटत तर पुढचं पाऊल काय असणार? तुम्ही रिअलिटी बिल्डर कडून
अगदी बरोबर आहे. आता तरी आम्ही शांततेने आम्हाला हे लढा करण्यासाठी आमच्या गावकऱ्यांनी सांगितलेलं आहे. मग गावकरी मिळून आम्ही हा निर्णय घेऊ. जर आमच्या पोटावरच हे लोक घाला घालत असतील मग ह्यांचं तरी पोट कसं आम्ही भरून देणार? यांचं पण पोट भरायचं कामा नाही मी ते, मग त्यांनी पोट भरायला दुसऱ्याकडे जावं.
बाहेरचे लोक इथे भरपूर तुम्ही सांगत आहे की कामं करत आहे, गावकऱ्यांचं काय कामं करणंच भेटत नाही, तर बाहेरचे लोक ते कशी हटवणार तुम्हाला इथे?
खूप मोठ्या मोठ्या कसं म्हणजे त्यांनी ते करायलाच नाही पाहिजे स्वतःहून. कारण आमची जर जर दोन लोक आमची दुसऱ्याकडे कामाला गेली तर कोणी काम देईल का आम्हाला?
नव्वद टक्के लोक तर बाहेरचीच आहेत, दहा टक्के फक्त असतील, दहा टक्के पाच.
मग आमच्या जागेत पण आम्हाला काम नको, त्याच्यासाठी पण आम्हाला आंदोलन करायला लागतं. भाई हे काय आहे? ही निंदनीय बाब आहे.
काय आज तुम्ही बिल्डरना निवेदन दिलंय, त्यांच्या प्रतिनिधीने पुढचं पाऊल जे असणार, बिल्डर काहीतरी आक्षेप नाही घेतलं तर पुढचं पाऊल काय असणार आहे?
मी तेच बोलली की गावकरी मिळून आम्ही पुढचं पाऊल काय असणार आहे आम्ही करणार, कारण हे आंदोलन आता थांबणार नाही, हा लढा आता आमचा थांबणार नाही जोपर्यंत आम्हाला रोजगार मिळणार नाही.
काही एक विचार करतो तुम्हाला, तुम्हाला विचारत आहे, बिल्डरला परमिशन भेटत आहे लेकिन गावकऱ्याला बांधकामाला काय परमिशन भेटत नाही, मला एक आहे.
हो ना, मी तेच सांगते, हीच आमची कैफियत आहे की आज ते का म्हणजे त्यांना म्हणजे तुमची एवढी मोठी तोंड आहे, तुमच्याकडे पैसा आहे म्हणून तुम्ही त्या पैशाची जीवावर काही कराल, आणि आमचा गरीब माणूस आम्हाला लढा करायला लागतोय आमच्या हक्कासाठी, आमच्या पोटासाठी.
आभार आहे.
प्रथम तर आज आमच्यावर अशी वेळ आली. आज बघाल तर आमच्याकडे भरपूर डेव्हलपमेंट झाली, लोढा झाली, कल्पतरू झाली, कधी आम्हाला असं आंदोलन करावं लागलं नाही. पण हा एकमेव असा बिल्डरांचा जो धाक आहे तो एका व्यक्तीमुळं आम्हाला दिलेला आहे आणि पोलीस प्रशासन पण त्यांनी त्याच्या पावरने जे काय असेल ते त्याच्या लढ्याने पोलीस प्रशासनावर दबाव टाकून आमच्यावर, आमच्या माणसांवर गुन्हासुद्धा दाखल केला आहे. आम्ही इथे कुठल्याही कायद्याला किंवा कुठल्याही गोष्टीला गालबोट लाव लावण्यासाठी इथं आलेलो नाही आहे. जे काय आहे ते आम्ही आमचा हक्क मागायला आलो आहे. आज आम्हाला रोजगार ज्या काही कंपन्या होत्या त्या सर्व कंपन्या इकडनं निघून गेल्यात, पण आता आम्हाला रोजगाराची उदरनिर्वाहाची काहीच इथं संधीच नाही आहे. त्यामुळे आज आम्हाला इथे आंदोलन करावं लागतं. पण जे काय आहे ते आम्ही आमच्या हक्काचं मागतो. आम्ही कोणाच्या दुसऱ्याच्या हक्काचा हिसकावून जे काय आहे ते आम्ही मागत नाही. आणि प्रशासनाने पण ऐंशी टक्के कायद्यानुसार, महाराष्ट्र शासनाच्या कायद्यानुसारच आम्ही इथे जे काय आहे ते आमचा हक्क मागायला आलो आहे. तरी पण माझी नि बिल्डरला जे काही विक्की ओबेरॉय जी आहेत या बिल्डरचे मालक, त्यांनी येऊन स्वतः पर्सनली येऊन या गोष्टीत लक्ष द्यावा आणि स्थानिकांना जो काय असेल तो न्याय मिळवून द्यावा, हीच आमची विनंती आहे, बाकी काही नाही.
मला फक्त एकच गोष्ट बोलायची आहे की बिल्डर आता बरेच बिल्डर आहेत तिथे, बरेच झालेले आहेत आणि सगळ्यांचे मोठे मोठे टॉवर झालेले आहेत. म्हणजे लोढापासून ते अमारा ते आता एव्हरेस्ट होते, परत हे झालेले ओबेरॉय वगैरे बरेच झालेले आहेत. त्यांना जर तुम्ही देता परमिशन मोठमोठी बिल्डिंग बांधायच्या, टॉवर मोठमोठे, मग गाववाल्यांना का तुम्ही परमिशन देत नाही? गाववाल्यांनी दुसरा मजला उठवला तर तुम्ही लगेच त्यांच्यावर ऑब्जेक्शन, लगेच म्युन्सिपाल्टीवाले येतील, लगेच हे येतील, एअरफोर्सवाले येतील आणि तोडतात. मग त्या ते कसं, तो अधिकार तुम्हाला कोणी दिलेला? म्हणजे गाववाल्यांनी का बांधूच नाही का वरती घर? दोन मजला तीन, त्यांच्या घरामध्ये तीन तीन चार चार मुलं असतील, त्यांनी काय करायचं? त्यांनी का खाली एका घरातच राहायचं? काही काही जणांची अशी परिस्थिती असते की घराचे छपरे वगैरे पत्रे वगैरे तुटलेले असतात, बांधकाम ढासळलेलं असतं, नोटीस येते नगरपालिकेकडनं त्यांना का तुमचं बांधकाम परत हे करा, व्यवस्थित करा, नाही तर घर सोडून जा. मग गाववाली लोक घर सोडून जातील का? त्यांना तुम्ही दुरुस्ती करून देत नाही, नवीन घर बांधून देत नाही, मग गावकऱ्यांनी काय करायचं? तुम्ही अशी परिस्थिती करून ठेवली ना गाववाल्यांची, का ना घर का ना घाट का, अशी परिस्थिती तुम्ही गाववाल्यांची केली तर गाववाल्यांसाठी काहीतरी न्याय द्या तुम्ही. आता सगळं जन
आता तुम्ही बिल्डरला निवेदन दिलंय, तर तुम बिल्डरनी जर तुमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर तुमचा पुढचा टप्पा काय असणार?
मग आमचं प्रखर प्रखर आंदोलन होईल. आता तरी बरीच म्हणजे लोकसंख्या कमी आहे, आता आम्ही जेवढं शांततेने होईल त्या तेवढ्या शांततेने हे करतोय आंदोलन, पण नंतर प्रखर होत जाईल.
शांततेने आम्ही कायद्याच्या व्यवस्थेनुसार.
मग तुम्हाला जर वाटलं तुम्ही पोलिसां थ्रू आम्हाला जर अरेस्ट करता, सगळे गाव उठेल, सगळ्या गाववाल्यांनी जातील, सगळे अरेस्ट होतील. इथपर्यंत पोहोचणार नाही गोष्ट आमची. गाववाल्यांच्या काय समस्या आहेत, गाव गाववाल्यांना काय त्रास होतोय ते कळणारच नाही लोकांना ना.
पहिली गोष्ट, इकडे कोलशेत ग्रामस्थ जे जमलेले आहेत त्यांच्या त्यांच्या बिहाफसाठी आणि त्यांच्या त्यांच्या हौसला वाढवण्यासाठी मी हे सांगतो की जेवढी पण ठाण्यातली आणि जेवढ्या एम एम आर रिजनमधली जेवढी गावं आहेत, जेवढी या भूमिपुत्रांची गावं आहे, ह्या सर्व गावकऱ्यांचा ह्यांच्या या आंदोलनाला पाठिंबा आहे. कारण जी परिस्थिती आज कोलशेतवर आली आहे हीच वाढवणमध्ये झाली, हीच मुंबईच्या वेगवेगळ्या गावांमध्ये होते. तर इकडची लढाई ही भूमिपुत्रांची एकजुटीची लढाई आहे. आणि आतापर्यंत तुम्ही जेव्हा प्रश्न विचारला की U D P C R जेव्हा बनतात तेव्हा शहराचा विकास होतो, त्या विकासामध्ये सगळ्यात मोठा भाग देणारी आहेत हे ग्रामस्थ. आणि त्या यू डी पी सी आरमध्ये आणि डी सी पी आरमध्ये आजपर्यंत ह्यांच्यासाठी कुठलंही प्राविधान बनलं नाही आहे. ही शोकांतिका आहे. पंच्याहत्तर वर्ष जाऊन देशाला स्वातंत्र्य झाली तर यू डी पी सी आरमध्ये गावांसाठी डी सी पी आर बनत नसतील, यू डी पी आरमध्ये काय बनत नसेल तर ही शर्मेची बाब आहे जे बसले आहेत आणि बनवतात ते. पण आजपर्यंत या गावांना फक्त संरक्षण देण्याचं काम आम्ही आजपर्यंत केलेलं आहे आणि केलेलं आहे. पण हा नवीन डी सी पी आर यांच्यासाठी बनणार, कारण का ही ही अवहेलना आहे. एकीकडे साठ माळ्याचा टॉवर बनतो आणि गावातल्या स्वतःचं घर बांधायला भेटत नाही. इकडची मुलं हक्क मागतात, त्यांच्यावर खंडणीच्या केस टाकता.
ही लाजास्पद गोष्ट आहे. आपल्या रोजगाराची संधी मिळावी म्हणून भार महाराष्ट्र शासनाने परिपत्रक काढलेलं आहे, जी आर बनलेला आहे. दोन हजार आठ साली सतरा नोव्हेंबर दोन हजार आठ साली जी आर बनला आहे की स्थानिकांना प्राधान्य भेटलं पाहिजे रोजगारात. आणि ही गोष्ट जर संविधानाने दिलेली आहे, कायद्याने दिलेली आहे, तर ह्यांनी काय वेगळी मागणी नाही केली आहे. कोलशेत ग्रामस्थांच्या या पूर्ण लढ्याला एम आर मधली जेवढी गावं आहेत, जेवढी गावठण आहेत, त्या पूर्ण गावठाणांचा सपोर्ट असणार. आणि ही लढाई तुमच्या भाषेत सांगता की पुढे काय होणार तर हे बघण्यासाठी तुम्हाला यावं लागणार, कारण जेव्हा बाकीचे गाव येणार तेव्हा ही गर्दी थांबवायचं कुठल्याही प्रशासनाला जमणार नाही आहे. तर आमचे हात जोडून प्रशासनाला आणि सर्व हे जे बिल्डर आहेत, जे व्यावसायिक आहेत, त्यांना नम्र विनंती आहे की स्थानिकांना त्यांना रोजगाराची संधी द्या. ते तुमच्याकडे भीक नाही मागत, ते तुमच्याकडे खंडणी नाही मागत, ते तुमच्याकडे रोजगार मागतात आहे. आणि रोजगार.